श्रीगोंदा तालुक्यात दुष्काळामुळे जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्यात आल्या असून विविध संस्थांच्या माध्यमातून या छावण्या चालवल्या जात आहेत. बहुतेक ठिकाणी चारा छावण्या चालवण्यासाठी पुरुष मंडळींचाच पुढाकार दिसून येतो. मात्र श्रीगोंदा तालुक्यातील कोळगावात असणाऱ्या भापकरवाडी या ठिकाणी प्रतिभा धस या महिला असूनही यशस्वीपणे चारा छावणी चालवत आहेत. प्रतिभा धस या मातोश्री जिजाऊ महिला प्रतिष्ठान या संस्थेच्या अध्यक्षा असून उत्कृष्ट नियोजन करत त्यांनी ही छावणी सुरू ठेवली आहे. शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करत सर्व शेतकऱ्यांच्या जनावरांना मुबलक चारा, पाणी, पेंड, भुसा, कडबाकुट्टी इत्यादीचं योग्य नियोजन त्यांनी चारा छावणीत केलंय. त्याचप्रमाणे दुष्काळाशी दोन हात करण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रबोधन व्हावे म्हणून छावणीत कीर्तन आणि प्रवचनाचे कार्यक्रम घेतले जातात. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी अन्नदान देखील या ठिकाणी होत असतं. अशा या आदर्श छावणीत जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे, आमदार राहुल जगताप, सदा अण्णा सातपुते, विक्रम सातपुते, सभापती पुरुषोत्तम लगड आदी मान्यवरांनी भेट देऊन कौतुक केलंय. छावणीत जनावरांना मुबलक चारा आणि पाणी पुरवले जात असल्याने शेतकऱ्यांनी छावणी चालक प्रतिभा धस यांचे आभार मानले.
माझे नाव भामाबाई भापकर. माझे दोन गुरं आहेत. हं? दोन गुरं आहेत, त्यांना भरपूर चारा पाणी भरपूर मिळते,
काय तक्रार नाही.
काहीच तक्रार नाही. धन्यवाद.
माझे नाव विश्वनाथ बापूसाहेब बापकर, मौजे बापकरवाडी, कोळगाव. या छावणीमध्ये आपलं मातो मातोश्री जिजाऊ महिला प्रतिष्ठान कोळगाव या छावणीमध्ये मी एक तारखेपासून जनावरं दाखल केलेली आहेत. माझी जनावरं तीन आहेत आणि त्या ठिकाणी चारा, ओला चारा एक चांगल्या प्रमाणात मिळतो आणि पंधरा पंधरा किलो प्रमाणे दररोज चारा आम्हाला मिळतो आणि खुराक एक दिवसाआड असा त्या ठिकाणी मिळतो, अर्धा किलो प्रमाणे, म्हणजे डेली अर्धा किलो. हा हा आणि इथं या ठिकाणी पाण्याची सोय एकदम चांगल्या पद्धतीत आहे, पाणी एकदम स्वच्छ येतं आम्हाला आणि सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. छावणी चालक वगैरे आम्हाला चांगली वागणूक देतात. छावणी चालक दस मॅडम या ठिकाणी आम्हाला चांगलं सहकार्य करतात आणि या ठिकाणी आम्हाला पशुवैद्यकीय सेवा वगैरे म्हणा, कोणत्या अडचणी असेल त्या ठिकाणी आम्हाला मॅडम चांगलं सहकार्य देतात. आणि आमच्या पशुखाद्य आणि ओला चाऱ्यामुळे या ठिकाणी आमच्या दुधामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ या ठिकाणी झालेली आहे. या छावणीबद्दल आणि विशेष म्हणजे या ठिकाणी एका एक महिला दस मॅडम ही एक महिला असून छावणी एक चांगल्या प्रकारची या ठिकाणी चालवलेली आहे, त्याबद्दल मी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं मॅडमला धन्यवाद देतो.
मी प्रतिभाताई धस, छावणी चालक, मातोश्री जिजाऊ महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्ष, छावणी चालक. आमच्या छावणीमध्ये लहान जनावरं पंचेचाळीस व मोठी जनावरं पाचशे वीस आहेत. प्रति जनावर पंधरा किलोप्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही इथं खाद्य, ओला चारा व गोळीपेंड, गोदरेजची गोळीपेंड देत आहोत. पाणी पाणी स्वच्छ आहे, लाईटची सुविधा आहे, कॅमेरा आहेत, लोकांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे गुरांना जे पंधरा किलोप्रमाणे आम्ही नियमाप्रमाणे स सर्व गुरांना चारा देतो, त्याबद्दल शेतकऱ्यांची काहीच तक्रार नाही आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही खाद्य वाटप करतो. तरी सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला या मातोश्री जिजाऊ संस्थेला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानते. आणि छावणीला भेट देणाऱ्या सर्व इथं लगड गुरुजी आहेत, नितीन चर्मन आहेत, बाकीचे सर्व मंडळी, शेतकरी मंडळी यांना मी धन्यवाद देते आणि त्यांचे आभार मानते.
ही छावणी यशस्वीपणे चालवण्यासाठी प्रतिभा धस यांची दोन मुले विशाल धस आणि सनी धस हे देखील मदतीसाठी हातभार लावत आहेत. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.